नाव सोलाल डोले आणि धुळे शहरातील नाही तर संपूर्ण धुळे जिल्हा जिल्ह्यातील मानाचा गणपती म्हणून मिरवला जाणारा मानाचा श्री खुनी गणपतीची पालखी या ठिकाणी आता गणेशोत्सवाच्या कार्यक्रमाला जोमाने सुरुवात झालेली आहे. आणि मागच्या गेल्या दोन वर्षापासून कोरोनाचे सावट असल्यामुळे त्या दोन वर्षामध्ये को आपल्याला गणेशोत्सव साजरा करता आला नाही. नियमाप्रमाणे पारंपरिक जी आपली पद्धती होती ते देखील आपल्याला काही निमित्ताने मागे घ्यावं लागलं. परंतु यावर्षी गणेशोत्सव मोठ्या जोमाने सुरुवात झालेली आहे आणि या गणपतीला इतिहास आहे. अठराशे पंच्याण्णव साली प्रथम गणेशोत्सवाला या ठिकाणी सुरुवात झाली. ते लोकमान्य टिळकांचे हस्तक खांबेटे गुरुजी यांच्या हस्ते गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आणि या गणपतीला मोठा इतिहास आहे. एकोणीसशे चार साली ज्या ठिकाणी दंगल झाली होती त्या ठिकाणी ब्रिटिशकालीन सरकारने गोळीबार केला, त्यामध्ये चार लोक मृत्युमुखी पडले होते आणि पस्तीस लोकांना इंजर्ड झालं होतं. तरी देखील तेव्हापासून या गणपतीचे नाव खुनी गणपती म्हणून प्रसिद्ध झालं आणि त्या मस्जिदीला खुनी मस्जिद म्हणून आज देखील लोक ओळखतात. म्हणून ही ओळख निर्माण झालेली आहे. ऐतिहासिक गणपती आहे आणि नवसाला पावणारा गणपती आहे आणि याला एक भोई समाजाचा गणपती म्हणून देखील ओळखलं जातं. अहिल्याबाई होळकरपासून या गणपतीला इतिहास आहे आणि हा ऐतिहासिक गणपती आहे आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून अनेक मुंबई पुण्याहून देखील भाविक या ठिकाणी येतात. त्यांच्या स्वप्नात देखील गणपती आलेला आहे आणि सर्व भोई समाज व इतर सर्व समाज ते इतर मग आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, कलेक्टर असेल, एस पी असेल, सर्व दर्शनासाठी येत असतात आणि मोठ्या प्रमाणात भंडारा देखील गणपतीचा होतो.
काही नाही फोटो मार.
कमीत कमी पाच.